भैरवी आणि अनिशचे उडतायत खटके, मुलांची झाली वाईट अवस्था. ashok mama या मालिकांमध्ये वाढत्या जबाबदाऱ्यांमुळे अनिश आणि भैरवी यांच्यामध्ये वारंवार खटके उडत आहेत. तर यात भैरवीने अनिशकडे एक मागणी केली आहे आणि ती मागणी म्हणजे भैरवीला आई व्हायचंय, पण अनिशला ही जबाबदारी घ्यायची नाहीये. त्यामुळे त्या दोघांमध्ये आता वाद सुरू झाले आहे. तर मुलांनी भैरवी आणि अनिशचं भांडण ऐकल्यामुळे त्यांची फार वाईट अवस्था झाली आहे.
दादा वहिनीच्या मुलांची जबाबदारी आपल्यावर आहे आणि त्यात अजून एक लहान मूल म्हणजे कसं जमणार आहे आपल्याला?
तू लगेच निगेटिव्ह कशाला होतोय?
अगं पण काय अट्टास हा?
कारण मला आई व्हायचंय आणि फार उशीर करून नाही चालणार.
या मुलांची आईच आहेस ना तू? का तुझ्यासाठी ही मुलं तुझी नाही आहेत?
अनिश, तुझ्या डोक्यातही असा विचार कसा येऊ शकतो रे? या मुलांना सांभाळण्यासाठी मीच एवढी धडपड करत होते ना, आणि आता मला बोलायला लावू नकोस. पण ही जबाबदारी तुला नको होती, तुला लग्न करायचं नव्हतं.
तर या सगळ्या वादांचा काय निवडतील मामा उपाय हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील ashok mama ही मालिका नक्की बघा आणि मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.